सगळ्यांना ते दिसून आलं की कशा पद्धतीचं मतदान झालंय. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आमदार साहेबांचं ज्या दिवशी म्हणजे मतमोजणी झाली, निवड झाली, त्या दिवशी पक्षाचा आदेश आला आणि आमदार साहेब त्या दिवशी निघून गेले. पण मला वाटतं की आपल्या या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्हाला दुसरी गोष्ट सांगायची आहे, जतसाठी आनंदासाठी बातमी असेल, कदाचित राजकारणातल्या गोष्टी काही असू शकतात, पण जत तालुक्यामध्ये ज्या गोष्टी घडल्या नाहीत इतिहासामध्ये पहिल्यांदा ह्या महाराष्ट्राची विधानसभा स्थापन झाल्यापासून या तालुक्यामध्ये फक्त आमदार झाले पण मंत्रिपद या तालुक्याला नव्हतं. पण नक्कीच मला वाटतं की आमदार पडळकर साहेबांच्या माध्यमातून ह्या तालुक्याला पहिल्यांदा कुठं मंत्री मंत्रिपद मिळेल असं आम्हाला वाटतंय. आणि नक्कीच या मंत्रिपदाचा उपयोग आमदार पडळकर साहेब असतील, भारतीय जनता पार्टी असेल, या भारतीय जनता पार्टीतले सर्व वरिष्ठ नेते असतील, तरुण मंडळी असतील, नक्कीच या तालुक्यातील विकासासाठी या मंत्रिपदाचा उपयोग करतील.